Majha Solapur News Channel.
Solapur शहरात आज मोठी दुर्घटना घडली आहे. सोलापूरमधील अक्कलकोट MIDC textile कंपनीला भीषण आग लागली आहे. MIDCतील टॉवेल उत्पादन कारखान्यात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार अन्नपूर्णा टेक्स्टाईल कंपनीतून आगीमुळे धुराचे लोट हवेत दूरवर पसरले आहेत. सोलापूर अग्निशामक दलाच्या जवानांकडून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान अग्निशामक दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. कारखान्याला लागलेल्या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
आज रोजी सकाळी 7:45 वाजता MIDCच्या इथल्या MSCBच्या अधिकाऱ्याचा फोन आला की अन्नपूर्णा कारखान्याच्या इथं लाईटच्या स्पार्क होऊन DP आग लागलेली आहे. तात्काळ इथे जवळच असलेल्या MIDCमधल्या पहिल्या गाडीला आम्ही टर्नआउट केला असता त्यांनी बघितले की आग ही कारखान्याला लागलेली आहे आणि दुसऱ्या गाड्या देखील पाठवा. त्याचबरोबर भवानीपेठ, रविवारपेठ, सावरकर मैदान, होटगी रोडच्या गाड्या घेऊन या ठिकाणी मी आला असता या ठिकाणी अन्नपूर्णा टेक्स्टाईल म्हणून एक कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये टावेलचं उत्पादन हे घेतलं जातं. आज बुधवार असल्यामुळं कोणी कामगार त्या ठिकाणी नव्हते त्याच्यामध्ये, परंतु लाईटचं बाहेर खांबावर स्पार्क होऊन त्याचा इफेक्ट होऊन आतमध्ये आग लागलेली असं ते कारखानदारांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये. तर सध्या आपण जवळपास फायर ब्रिगेडच्या 15 ते 16 गाड्या आपण पाणी मारलेलं आहे. त्याचबरोबर इथं खाजगी टँकर देखील या ठिकाणी मदतीला आलेले आहे त्याच्यामध्ये. तर आपण पुढून आणि पाठीमागून असं गाड्या लावून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर लगत असलेल्या इतर जे कारखाने आहेत त्या कारखान्यात देखील कुठल्याही प्रकारचा आगीचा धोका उद्भवू नये त्याकरिता देखील आपण त्या ठिकाणी गाड्या डिप्लॉय केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि चारी बाजूने आपण या ठिकाणी आता पाण्याचा मारा करत आहोत. त्याच्यामध्ये जे सूत आहे ते साधारणपणे केमिकलयुक्त असं सूत आहे, त्याच्यामध्ये प्लास्टिक काहीतरी असतं त्याच्यामध्ये. तर त्या पद्धतीचं सूत असल्यामुळे आगीचा हे भडका जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्याच्यामध्ये.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.